नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. ठाणे महानगर पालिका सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये भरती निघालेली आहे. स्टाफ नर्स आणि प्रसाविका ह्या पदासाठी भरती केली जाणार आहे. डायरेक्ट इंटरव्ह्यूच्या माध्यमातून भरती होणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. ठाणे महानगर पालिका आरोग्य विभाग, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, म्हणजे ह्या रुग्णालयामध्ये भरती असणार आहे. कंत्राटी पद्धतीने भरतीची जाहिरात, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट भरती असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट कालावधी असणार आहे 179 दिवस, म्हणजे 6 महिन्याचा. आणि तुम्हाला इंटरव्ह्यूला हजर राहायचं सकाळी 11 वाजता. आणि ठिकाण, तारीख काय असणार आपण त्याबद्दल जाणून घेऊया. पहिलं जे पद आहे परिचारिका स्टाफ नर्स, 100 जागा आहे. शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे? कमीत कमी 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. Maharashtra Nursing Council General Nursing Midwifery पदविका म्हणजे GNM तुमच्याकडे ही पदवी असणं गरजेचं आहे. BSc nursing असल्यास प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर तुमची नोंदणी आवश्यक आहे आणि तुमच्याकडे कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. वेतन तुम्हाला इथे किती मिळू शकतो? 30,000 रुपये पर मंथ वेतन तुम्हाला स्टाफ नर्स या पदासाठी मिळू शकतो. दुसरं जे पद आहे प्रसाविका, एकूण 100 जागा आहे. कॅटेगरी वाईज ब्रेकअप दिलेला आहे, तुम्ही बघू शकतात. कमीत कमी शैक्षणिक पात्रता असणार आहे 10वी उत्तीर्ण. त्याचबरोबर ANM course तुमच्याकडे पूर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजे तो अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेला असणं गरजेचं आहे. नोंदणी आवश्यक गरजेचं आहे. 3 वर्षाचा कामाचा अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान पण आवश्यक आहे. तुम्हाला इथे वेतन मिळू शकतो 18,000 पर मंथ. आता इंटरव्ह्यूची तारीख काय असणार आहे? परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स या पदासाठी 29 फेब्रुवारीला इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी 11 वाजता तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती हजर राहायचं आहे. दुसरं जे पद आहे प्रसाविका, त्यासाठी 1 मार्चला इंटरव्ह्यू होणार आहे. सकाळी 11 वाजता तुम्हाला हजर राहायचं. आता मुलाखतीच्या ठिकाणी इंटरव्ह्यू कुठे होणार आहे? तर अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृह, स्थायी समिती सभागृह, तिसरा मजला, प्रशासकीय इमारत, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाच पाखाडी, ठाणे ह्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. इंटरव्ह्यूला जाण्याच्या अगोदर, अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करा. ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.